नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आता आपण चाललो आहे काजू लावायला. काजू आणि आंबे लावायचे आहेत. तिकडे जायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा आपल्याला इकडे खाली देवारातून काजू आणलेत, तर ते घेऊन जायचं आहे. तर नंतर दाखवतो तुम्हाला कसे लावतो ते. तर चला जाऊया आपण. देवारात आलो आहे आणि इकडे कलम आणि काजू घेतले तेव्हा. आता गाडीत भरतोय, घेऊन जातोय. कलम आणि काजू आहेत. आज उद्या लागवड करायची आहे. हे बघा, इकडून घेतले असे देवाऱ्यातून. हे बघा, आता चाललो. इकडे काजू आणि आंबे घेऊन चाललोय बघा लावायला. ताई आहे, मामाची आई आहे आणि इकडे आई आहे. माझ्या डोक्यावर पण आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. बघा, घेऊन चाललोय आता काजू आंबे लावायला. घेऊन चाललोय आता काजू आंबे. हे बघा डोक्यावर आहे. हे बघा, असे काजू आणि आंबे घेऊन चाललोय. लावायला जायचं आहे आता कंपाऊंडमध्ये. दाखवतो तुम्हाला कसं लावतो ते काजू आंबे. चाललोय इकडे. आणि इकडे बघा कसा हिरवागार झाले सर्व. इकडे असे खड्डे मारलेत काजूसाठी, आंब्यांसाठी. बघा इकडे, हे बघ, हे बघा. आणि एक असे काजू आणलेत बघा इकडे, परत इकडे बघा, इकडे असे काजू आणलेत, ते लावायचे आता. बघा, असे खड्डे मारून ठेवलेत, आता काजू लावायचे. हे बघा, इकडे आमची अशी जागा आहे. इकडे आता सर्वीकडे, इकडे खाली पण सर्व काजूसाठी आंब्यांसाठी ही लावले, खड्डे मारलेत. बघा, हा असा कलम आणलाय आंबा. इकडे बघा, इकडे पण खड्डे मारलेत. बघा इकडे, हा बघा, हा एक इकडे कलम आहे, इकडे खड्डे आहेत. इकडे नारळाचं झाड लावलंय बघा. बघा, इकडे असे खड्डे मारलेत बघा. प्रत्येक शेतामध्ये खड्डे मारलेत. इकडे आणि तिकडे काजू मुंबई जो आपल्या बी लावलेली ती रुजलेली, ते काजू झाले त्याचं. तर हा बघा इथे एक लावलाय छोटा, मुंबईवरून आणलेला, म्हणजे कुंडीत लावलेला तो. हा बघा इथे असा. आणि हा बघा एक इकडे एक कलम आहे, तो इथे लावायचा आहे. म्हणजे कलमासाठी थोडे मोठे खड्डे मारलेत, हे काजूसाठी आहेत, हा एक कलमासाठी आहे. तर कलमासाठी थोडे मोठे मोठे मारलेत. इकडे पण काजू, सर्वीकडे काजू लावायचे. हा एक इकडे कलम आहे आणि हा एक कलम, म्हणजे प्रत्येक एक शेतामध्ये कलम लावायचंच आहे. तर अशी पूर्ण जागा आहे आपली, तिकडे सर्व इकडे लावायचं आहे. अशी जागा आहे पूर्ण, तिकडून तसा तसे पूर्ण काजू लावायचे आता, काजू आणि आंबे.